प्रयत्नातून या तालुक्यामध्ये मताधिक्य देऊन भाऊ तुम्हाला आम्ही नक्कीच चौथ्यांदा विधानसभेवर पाठवू अशी या गणपतीच्या चरणी आज संकष्टी दिवशी आपण सगळेजण शपथ घेऊया आणि खटाव तालुक्यातून कमीत कमी 10,000 ते 15,000 लीड देऊया असे आपण सगळ्यांनी हात वर करून देवा.
हॅलो, धन्यवाद आदरणीय धनंजयजी चव्हाण साहेब, आपण या ठिकाणी आपला मनोगत व्यक्त केला. पाठीमागे महाराज, आपण सर्वांनी आतमध्ये या आणि बसून घ्या. माझी विनंती आहे बाबू, ते सगळे पाठीमागचे उभे असलेले सगळ्यांनी आतमध्ये या आणि बसून घ्या. या आदरणीय अंकुश भाऊंचं या ठिकाणी आगमन झालंय, आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आणि यानंतर तुम्हा आम्हा सर्वांशी बोलताय. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा सरचिटणीस विकल्पजी शहा. विनंती करतो 2च मिनिटांमध्ये आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
या हुतात्म्याच्या पवित्र भूमीमध्ये सिद्धिविनायकाच्या प्रांगणामध्ये भाजप महायुतीचे उमेदवार जलनायक आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रचारार्थ चालू असलेल्या सभेमध्ये उपस्थित खटाव तालुक्याचे माजी आमदार डॉक्टर दिलीपरावजी येळगावकर, सोनियाताई गोरे, जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रचारार्थ चालू असलेल्या सभे.
फक्त एक आणि एकच फट्ट्या जबाबदार आहे, त्याचं नाव जयकुमार गोरे आहे. एक नेतृत्व घडायला एक पिढी जाते, एक नेतृत्व घडायला एक पिढी जाते. 3 वेळा निवडून यायचं म्हणजे तोंडाचं काम नाही. आता चौथ्यांदा निवडून येणार आहे. अशा नेतृत्वाला गमावलं तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही, पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, माझ्या आजोबांना एक जण म्हणला, अरे म्हणला लय जे आमदार लयच रगील आहे रे. आमचा आजोबा 85 वर्षाचा आहे. आमचा आजोबा म्हणला, अरे तो डोंगराला बोगदा पाडून पाणी आणतोय, त्याला रगीलच माणूस लागतोय. बांधवानो, जी गोष्ट बोलतो तो करतो, या विचाराचे आमदार आपल्याला लाभलेले आहेत. ही लढाई जयकुमार गोरे भाऊ विरुद्ध प्रभाकर घारगे साहेब नाहीये, ही लढाई दुष्काळ विरुद्ध सुकाळ आहे. आपल्याला जर भविष्यात चांगले दिवस बघायचे असतील तर आपल्याला भारतीय जनता पार्टी आणि माननीय सन्माननीय आमदार जयाभाऊ गोरे यांच्याशिवाय पर्याय नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्मान्य डॉक्टर राजेंद्र खाडे. विनंती करतोय बसण्यासाठी जागा द्यायची आणि यानंतर तुम्हा आम्हा सर्वांशी बोलताय नागरी सहकारी बँकेचे संचालक आणि माण तालुक्याचे ज्येष्ठ नेते विरकर साहेबांना विनंती करतो आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज माननीय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांची प्रचाराची सांगता सभा आपल्या तालुक्याचे माजी आमदार डॉक्टर जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम भैया, प्राध्यापक बंडा सर, अध्यक्ष विकल्प शाह, नगराध्यक्ष काळे मॅडम, अंकुश गोरे भाऊ, सोनियाजी गोरे, सन्माननीय स्टेज, मी या ठिकाणी अगदी माझा समाज कुठला आणि आमचा समाज पक्ष कुठला या संदर्भात बोलण्यासाठी जो धनगर आणि धनगड, डॉक्टर साहेब, ही जी धनगर म्हणून जी महाविकास आघाडीच्या काळात जी खोटं दाखलं निघालं होतं आणि ते खोटं दाखलं धनगड ही समाजच नाही आणि ते खोटं दाखलं रद्द करण्याचं काम ही निश्चितपणानं जयभाऊ तुमच्या या 2.5 वर्षाच्या काळात जे महायुतीचं सरकार आलं त्या काळात झालं. त्याच्या अगोदर 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि पूर्वी वारंवार महाविकास आघाडीचं सरकार होतं, काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. त्या काळात कुठलंही काम झालं नव्हतं. आणि निश्चितपणानं भावांच्या बाबतीत, समाजाच्या बाबतीत न्याय द्यायचं काम जे आहे ते महायुतीच्या काळात झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं निश्चितपणानं जो मानमध्ये असेल आणि खटावमध्ये असेल तो समाज जो आहे हाऊसनी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. बाकीचा जो मुद्दा राहतो तो पाठीमागच्या वेळेचं, कारण याच ठिकाणी पाठीमागच्या वेळेला आम्ही डॉक्टर साहेब आपण विरोधातनं भाषण करीत होतो, कारण मागच्या वेळेला आम्ही